नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
आजपर्यंत लढलो आपण मातीसाठी, आता लढायचं आपल्याला जातीसाठी. मी तमाम सर्व मराठा समाज बांधवांना एक विनंती करतो की आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले सर्व तालुके असतील, त्या सर्व तालुक्यांमध्ये आपल्याला नियोजन करायचं आहे आणि त्या नियोजनासाठी मी 1 जुलै ते 3 जुलै आपल्या प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक सर्कलमध्ये माझी येण्याची इच्छा आहे. मी येत आहे. तुमच्या कॉर्नर बैठका चालूच आहे, पण तालुका तालुक्याला येऊन आपल्याला भव्य असं नियोजन करायचं आहे आणि या संभाजीनगरमधून जसा क्रांती मोर्चा निघाला, त्याच्या डबल आपल्याला क्रांती मोर्चा काढायचा आहे. सर्वांनी केडर काम करायचं आहे. आजपर्यंत लढलो आपण मातीसाठी, आता
छत्रपती संभाजीनगर येथे मनोज जरांगे पाटील येत आहेत, तुम्ही पण या.
मनोज जरांगे पाटलांनी इशारा दिलेला आहे, 13 जुलैपर्यंत थांबा. तुम्हाला खासदारकीत दाखवून दिलेले आहे. विधानसभा बाकी आहे. 14 जुलै तुम्हाला सांगतो सर, जर 14 जुलै मनोज जरांगे पाटलांना आदेश दिला, आम्हाला उभं राहायचं नाही, पण फुकट सगळे हे मराठे स्टार प्रचारक म्हणून काम करतील. 288 पैकी एकही सीट कोणाच लागू देणार नाही. फक्त फक्त मनोज जरांगे पाटलाच्या नेतृत्वातलं सरकार आहे आम्ही.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.